चा राज्यात अनेक ठिकाणी गांजेच्या लागवडीवर कारवाई केली जात आहे गांजाच्या लागवडीवर कारवाई झाल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय नव्हे तर संपूर्ण राज्यात खळबळ उडवून देणारी कारवाई मध्यरात्री बुलढाणा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं केली बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका शेतकऱ्यानं चक्क अफूची शेती केल्याचं समोर आलंय या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकत तब्बल बारा कोटी साठ लाख रुपयांची अफूची झाडे जप्त केली आहे या प्रकरणी संतोष साणप या शेतकऱ्याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे आफूच्या शेतीवर धा टाकलेची राज्यातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं बोललं जात आहे विदर्भ लोकन्यूज मुख्य संपादक संतोष कुलथे बुलढाणा पोस्टे अंडराहद्दीमध्ये अंडरा शेत शिवार आहे त्या ठिकाणी आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली होती की संतोष मधुकर स्थानक म्हणून आहेत यांनी आपल्या शेतामध्ये जवळपास एक आठ ते दहा गुंठे हे एक अप्पू या वनस्पती जातीचे लागवड केलेली आहे आणि ती अवैधरित्या विनापरवाना आहेत अशी गोपनीय माहिती मिळाली होती आणि त्यामध्ये आम, त्या माहितीला आम्ही खात्री करून आम्ही सर्व माहिती वरिष्ठांना तातडीनं देऊन त्या ठिकाणी आमच्यासोबत मान्य एस दिगो साहेब मान्य ॲडिशनल एस पी सर आणि एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही क्यू आर टी आमचे एल सी बीचे पथक स्थानिक पोलीस स्टेशन आणि असं <coughs> जॉईंटली आम्ही त्या ठिकाणी जाऊन सर्व पंच आणि या सर्वांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी रेट केली आणि रेटमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कॅनबिस म्हणजेच आपू या कॅटेगरीचे वनस्पतींचे कृषी सहाय्यक अधिकाऱ्यांनी खात्री करून सांगितल्याने त्याबाबत आम्ही पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि एन डी पी एस अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केला आहे किती माल कि साधारणपणे माल हा एक पंधराशे बहात्तर क्विंटल हा किलो माल आहे आणि साधारणपणे त्याची एक मार्केट व्हॅल्यू जी आहे एक बारा करोड साठ लाख अठ्ठावीस हजार त्याची किंमत आहे घेण्यात आहे आणि पुढील जी तपास आहे ते, ते मनीषा ज्या कदम म्हणून ते पुढील तपास करत आहे विदर्भाचा महाराष्ट्रातील तसेच संपूर्ण देशभरातील राजकीय सामाजिक धार्मिक शैक्षणिक ऐतिहासिक कृषीविषयक गुन्हेगारी संदर्भातील तसेच मनोरंजनात्मक व सिनेसृष्टीतील महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी विदर्भ लोकन्यूज चॅनलला आजच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा बातम्या किंवा जाहिरातीसाठी संपर्क करा